Santosh Deshmukh यांची हत्या करून तब्बल एक वर्ष पूर्ण झालं, परंतु अजूनही देशमुख कुटुंबियांना न्याय मिळालेला नाही. त्यातील एक आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे, तो आणखीही पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही. मनोज जरांगे पाटील हे एक वर्षानंतर संतोष भैया देशमुख यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी गेल्यानंतर संतोष भैया देशमुख यांची मुलगी वैभवीने मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मागणी केली, अद्यापही आम्हाला न्याय मिळालेला नाही. तर मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलं की जोपर्यंत संतोष भैयाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही. मनोज जरांगे पाटील म्हणाले की त्या धन्याला देखील सह आरोपी करा. ज्या व्यक्तीला एका क्रूर हत्याराची आठवण येते अशा व्यक्तीला देखील सह आरोपी केलं पाहिजे, असा मोठा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला. ते म्हणाले की Ajit Pawar हे तर वाया गेलेला माणूस आहे, त्याला तर काहीच कळत नाही. तो एका क्रूर हत्याराची आठवण काढणाऱ्या नेत्याला देखील आपल्या पक्षात ठेवतो, त्यांनी त्याला हाकलून दिलं पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील त्यांनी आवाहन केलं की अशा व्यक्तीला सह आरोपी केलंच पाहिजे. महाराष्ट्राचं वातावरण जर बिघडवायचं नसेल तर धन्याला सह आरोपी करा, अशी मोठी ललकार मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. तर पाहूयात आता धनंजय मुंडे यांना सह आरोपी करतात की नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणखीही न्यायाची वाट पाहत आहेत, त्यांना अद्यापही न्याय भेटलेला नाही. धनंजय मुंडे यांनी भर सभेत वाल्मिक कराड याची आठवण काढली, त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या देखील अडचणीत आता वाढ झालेली आहे. तर पाहूयात आता हे प्रकरण कोणत्या शिगेला पोहोचतंय. तर तुमचं या विषयावर मत काय आहे की धनंजय मुंडे यांना सह आरोपी केलं पाहिजे की नाही, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.